आज आपण शेतकऱ्याची व्यथा शासनाच्या दारी ही वारी घेऊन बेनाळ येथे असताना बेनाळच्या शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण इथं आल्याच्या नंतर आणि वन्य प्राण्याच्या काय समस्या होता ते खुद बेनाळकर सांगतील.
प्रभावाला ताप द्यालेत, हे पीक कोणते ठेवून आलेत. सगळ्यात मोठं आम्हाला तेच आहे. हे वाहनाचं आता हे कोणाला ऐकू शकत नाही.
लई ताप डुकरायचा हो.
बंद आहे. तो जास्त डुकराचा ताप आहे.
तरी माळ नाही, माळावरले डुकरं खाली आलेत.
शेतीमध्ये काही ठेवून आले.
खाली येऊन ते पिकाचा खाऊन धिंगाणा करायत मोडून.
हां,
10 वर्षापूर्वी तुमच्यावरून माळावून म्हशाईसाठी चारा मिळत होता. कडबा असल, तेलासाठी आंबाड्या असतील, तुरी असतील, उडद असतील, मुग असतील.
हो, ते सगळं मिळत होतं.
आता आहे काय?
आता नाही, आता डुकर काही ठेवून आले, डुकर आणि वानेर हे काही ठेवून आले.
बर बर, काय वाटतंय हे?
कडधान्याची काही नाही. आता हे सरकारने एवढीच की आमची विनंती आहे, एक डुकराचा बंदोबस्ती करणे.
हा हा
हां, वानेर तर आता हे सरकारला कोणाला ऐकू शकत नाही.
हा,
ते सगळ्यात मुख्य जनावर, त्याला कोणी मारू शकत नाही.
बर.
हां,
आज रोजी महाराष्ट्र शासनाला व तसेच आपल्या वनमंत्र्याला विनंती आहे, 1 एकर सोयाबीन खावं, 1 एकर तूर खावं, 1 एकर ज्वारी खावं, दर एकरला नुकसान भरपाई म्हणून 50,000 रुपये द्यावं. आणि डुकरायनं जर ऊस खाला किंवा साळसुळायनं ऊस खाला तर ऊसासाठी 80,000 रुपये द्यावं. आज कुरुळा सर्कल मध्ये मोज परांडा या गावामध्ये असताना या मोजाची जमीन अगदी कोरडवाहू आहे. हिवाळ्यामध्ये 2 तलाव हात आणि आगादाचं पीक घेत असताना वन्य प्राण्यांना अतिशय त्यांना त्रास दिलेला आहे. म्हणून मोजाचे शेतकरी ते स्वतः होऊन सांगतील.
मोजा परांडा या गावामध्ये मुख्यतः म्हणलं तर सोयाबीन, कापूस, तूर हे मुख्य पीक आहे. या ठिकाणी ऊस हे कमी पीक आहे. तर सोयाबीन पेरलं की उगवण झाली, उगवण्याच्या अगोदर त्याच्यामध्ये बियालाच ते गवळंगाय, गोगलगाय आणि जमिनीच्या वर आलं की लगेच हरणाचा त्रास, हरणाचा इतका त्रास की ते दोन दोन पानावर आले की सगळंच वावरच्या वावर खाऊन टाकतात. म्हणजे एकंदरीत 50-50 हरणाचा कळप आमच्या शेतामध्ये येतो. किती शेतकऱ्यांनी सकाळ संध्याकाळ राखलं, काही केलं तर एक वेळेस हरणाचा कळप वावरात आला, ते सगळं वावर दुमार पेरायसारखं हरणं अशा प्रकारे खाऊन टाकतात सगळं. आणि इकून तिकून हरणापासून वाचवलं, थोडं मोठं मोठं पीक झालं, त्याच्या मागं रानडुकर. रानडुकर तर इतका त्रास आहे की भयंकर त्रास आहे रानडुकराचा. रानडुकराचा त्रास असा आहे की मुगाच्या शेंगा आता घ्यायच्या म्हणलं, उद्या मूग तोडून घ्यायचं असं म्हणलं तर आज संध्याकाळी गेलं त्या वावरामध्ये काहीच नाही. एका दिवशी म्हणजे 25-25 30-30 डुकराचा कळप आहे.
काय वाटतंय तुम्हाला, 5-10 वर्षापूर्वी शेतातून तेलाच्या वस्तू मिळत होत्या, आंबाडी होती, मूग होते, तुरी होत्या, हा आता मिळतात काय?
अजिबात नाही.
वैरण, जनावराला वैरण जे हायब्रिड पेरत होतो ते नाही आता.
नाही, नाही.
म्हणून महाराष्ट्र शासनाला व तसेच महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री असलेल्या मंत्र्याला दादा नम्रतेची विनंती आहे, आपल्या दोन्ही सरकारच्या असलेल्या जमिनीमध्ये अगदी मानवी दर्जाचं त्याला पोसावं असं म्हणे विठ्ठलदास शेतकरी खास. आज कंधार शहरामध्ये चर्चा करत असताना हा मक्का येणारी सगळी बाहेरून येते,
पाण्यापासून
बाहेरून येते आणि आमच्या मराठवाड्यातली मक्का डुकरापायी सगळी गायब झालेली आहे. तरी मक्का गायब आहे, ऊसाला त्रास आहे, त्याच्यानंतर सोयाबीनला त्रास आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या पिकाला वन्य प्राण्याचा त्रास आहे. माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व तसेच सर्व मंत्रिमंडळ आणि या महाराष्ट्र राज्याचे असलेले वनमंत्री साहेब यांना नम्रतेची विनंती आहे की आपण जातीय लक्ष घालून शेतकऱ्याचा वन्य प्राण्याचा त्रास अगदी लवकरात लवकर कमी करावा आणि महाराष्ट्र राज्य व केंद्र सरकारच्या असलेल्या फॉरेस्टरच्या जमिनीमध्ये मानवी दर्जाचं त्याला पोसावा असं म्हणे विठ्ठलदास शेतकरी खास.